लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी फोर जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ नंदुरबार शहरापासून पंधरा किलोमीटर अंतरावर असलेल्या केडी गावी या शैक्षणिक संस्थेत एकशे पन्नास अधिक विद्यार्थी नंदुरबार शहरातून शिक्षणासाठी ये करतात नंदुरबार जिल्ह्यात तापमानाचा पारा वाढलाय साधारण त्रेचाळीस से अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचलेला हे विद्यार्थी गेल्या दोन तासापासून वर्ष प्रतीक्षेत उभे असतात

सर आम्ही इथं एक तासापासून उभे आहोत गेल्या एक तासापासून चार गाड्या आपल्या एस टी महामंडळाच्या गेल्या आहेत तरी एकही बसेत थांबायला तयार नाही आहे ह्या प्रशासनाला ह्या महामंडळाला ह्या विद्यार्थ्यांपासून प्रॉब्लेम काय आहे याचा आवाज आम्ही आज इथे उठवणार आहेत आम्हाला याचं उत्तर पाहिजे महामंडळाला आम्ही प्रश्न विचारतोय की विद्यार्थ्यांनी तुमचं वाईट काय केलंय इतक्या बेचाळीस डिग्री ता, तापमानामध्ये एकही बसेत थांबत नाहीये प्रॉब्लेम काय आहे आम्हाला कळवा आणि आजच नाही ही रोजची व्यवस्था आहे आम्ही कधी कधी एक एकदा दोन दोन तास इथं थांबतो या मुली बिचारा इथे थांबतात हा उत्तर पाहिजे धन्यवाद राजकीय सामाजिक शैक्षणिक आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत पाहत राहा हिंगोली लोकप्रश्न न्यूज 24